सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसमोर नैसर्गिक संकटाची मालिका सुरूच आहे. आता कपाशी पिकावर थ्रिप्स या किडीचा प्रादुर्भाव आढळून आलाय. अचानक वाढलेल्या उन्हामुळे या किडीचा प्रादुर्भाव झपाट्याने पसरला असून शेतकऱ्यांनी तातडीने फवारणी सुरू केली आहे. तालुक्यात यंदा पंचवीस हजार नऊशे त्रेचाळीस हेक्टर क्षेत्रावर कपाशीची लागवड करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेकांच्या शेतातील कपाशी आडवी पडली होती. काही ठिकाणी पाणी साचले होते. त्यानंतर तीन दिवस पावसाने विश्रांती घेतल्यामुळे तापमानात वाढ झाली आहे आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढलाय. यामुळे पानांवर कोकडा तयार होतो, पाने वाकडी होतात, पानांचा रंग पिवळसर होतो. यामुळे फुलोऱ्यात आलेली कपाशी कमकुवत होत असून उत्पादनावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सोयगाव, बनोटी आणि जरंडी मंडळाला याचा अधिक फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. थ्रिप्सचा प्रादुर्भाव झाल्यामुळे कपाशीची पाने पूर्णपणे आकसली आहे. थ्रिप्सच्या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांवर फवारणीचा अतिरिक्त खर्च ओढावला असून उत्पादन येण्याआधीच खर्चात वाढ होत आहे. अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत असून तालुका कृषी विभागाने तात्काळ लक्ष देऊन मार्गदर्शन करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Vijay Chaudhari, MCN news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.